नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी डॉक्टर सुनील जाधव आपलं सर्वांचं माझ्या Genius Thinking या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, सेट परीक्षेच्या मागील पाच वर्षाच्या प्रश्नपत्रिका आपण येथे विश्लेषित करत आहोत आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण युनिट पाच Mathematical Reasoning आणि Aptitude हे पाहणार आहोत. आणि विद्यार्थी मित्रांनो, हे चॅप्टर अत्यंत महत्त्वाचं चॅप्टर आहे पेपर एक साठी, सेट पेपरचा पहिल्या पेपरसाठीचं हे जे आहे, याच्यात बऱ्याचशा मुलांच्या बऱ्याच चुका ह्या होत असतात. तर तुम्हाला एक अंदाज येईल की पाठीमागच्या वर्षांच्या म्हणजे वीस मध्ये, एकवीस मध्ये, तेवीस मध्ये, चोवीस मध्ये किंवा पंचवीस मध्ये जे सेट पेपर झाले होते त्यामध्ये Mathematical Reasoning Aptitude वरती कसे प्रश्न आले होते आणि त्याचे उत्तर नेमकं काय आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. बघा, पहिला प्रश्न एकविसावा, खालील संचनिहाय राशी एक्स वाय झेड विचारात घ्या, ज्यामध्ये हा हे बघा हे चिन्ह दिलंय संयोग, त्यानंतर हे चिन्ह छेद व सुपरस्क्रिप्ट सी पूरक संच दर्शवतात. त्यांनी खाली बघा हे दिलेलं आहे. त्यानंतर त्याचे पर्याय दिलेले आहेत, पर्याय ए बी सी डी दिलेले आहे. तुम्हाला काय वाटतं याचं योग्य उत्तर काय असू शकतं? बघा विचार करा एकदा. याचं योग्य उत्तर आहे सी, फक्त एक्स आणि झेड राशी सारखा संच दर्शवि दर्शवितात, हे सी. त्यानंतर बघा पुढचा प्रश्न बावीसावा, पुढील दिलेल्या तीन रंगांच्या हिरवा जी, निळा ब्ल्यू, लाल साठी रेड आर खड्यांच्या क्रमिक माळा आहेत, एक्स वाय झेड दिलेले आहेत आणि पुढे त्यांनी दिलेले बघा, यातील कोणत्या दोन माळा सारख्याच होतील जर पहिला व शेवटचा खडा शेजारी ठेवले तर? थोडासा विचार करा, बघा बरं काय उत्तर येऊ शकतं. आणि याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो सी, एक्स आणि झेड. त्यानंतर पुढचा प्रश्न घेऊयात आपण. प्रश्न तेविसावा, एका नावेत सरासरी बावीस किलोग्रॅम वजनाची पंचवीस मुले बसली, नावाड्यासह सर्वांचे सरासरी वजन चोवीस किलोग्रॅम झाले तर नावाड्याचे वजन किती किलोग्रॅम मध्ये किती? तुम्हाला काय वाटतं याचं काय उत्तर असू शकतं? बघा एकदा विचार करा. याचं योग्य उत्तर आहे ए चौऱ्याहत्तर किंवा सेव्हन्टी फोर. त्यानंतर पुढचा प्रश्न पाहूयात आपण. दयानंदने आपल्या शेताच्या वन थर्ड भागात ऊस, वन फोर्थ भागात भुईमुग व उरलेल्या पंचवीस एकरात ज्वारी लावली तर दयानंदचे एकूण किती एकर शेत आहे? याचं बघा एकदा विचार करा, ए बी सी डी पैकी कोणतं उत्तर असू शकतं? तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो बी साठ किंवा सिक्स्टी. त्यानंतर बघा प्रश्न पंचवीसावा, किती रकमेची गुंतवणूक दोन वर्षासाठी दसादशे चौदा रुपये व्याजदराने वार्षिक चक्रवाढीने केल्यास रुपये पाच हजार चारशे अठ्ठावन्न पॉईंट बत्तीस मिळतील? काय उत्तर असू शकतं बघा एकदा विचार करा. याचं योग्य उत्तर आहे सी चार हजार दोनशे.
त्यानंतर बघा आपण सव्वीस सप्टेंबर दोन हजार एकवीस जी प्रश्नपत्रिका होती त्याच्यात Mathematical Reasoning and Aptitude वरती येणारे प्रश्न आपण पाहूयात. बघा प्रश्न एकविसावा, एका शहराच्या रस्त्यांचा नकाशा विचारात घ्या की ज्या शहराला पाच रस्त्यांनी इतर ठिकाणाहून जोडलेले आहेत. दहा चौक आहेत, अनेक रस्ते एकत्र येणारे ठिकाणे व कोणत्याही अंतर्गत रस्त्याला बंद टोक नाही. एक सोडून प्रत्येक चौक असे आहेत की प्रत्येक चौकात चार रस्ते मिळतात. जर दहाव्या चौकात एन रस्ते मिळत असतील तर खालीलपैकी कोणती एन ची किंमत अशक्य आहे? काय वाटतंय बघा याचं तुम्हाला उत्तर, एकदा विचार करा. तर याचं योग्य उत्तर आहे बघा ते आहे सी, सहा किंवा सिक्स. त्यानंतर बघा बावीसावा प्रश्न पाहूयात. एका प्रामाणिक व्यक्तीने चुकून दोन व्यक्तींना त्याच्या पर्समधील असलेली सर्व रक्कम प्रत्येकाला देण्याचे कबूल केले. कोणत्या परिस्थितीत किंवा काय केल्याने त्याने दिलेली वचन तो पाळू शकतो? तुम्हाला काय वाटतंय याचं उत्तर काय असू शकतं बघा. ए बी सी डी हे तुमच्या समोर पर्याय आहेत, यापैकी थोडासा विचार करा. याचा योग्य उत्तर आहे ए, पर्समध्ये काहीच रक्कम नसताना, ए. त्यानंतर बघा बावीसाव्या प्रश्नाकडे सॉरी तेविसाव्या प्रश्नाकडे आपण जाऊयात. बारा वाजल्यानंतर किती कालावधीत घड्याळांचा तास काटा व मिनिट काटा एकरूप होतील? तुम्हाला काय वाटतंय? ए बी सी डी पैकी एकदा विचार करा. त्याचं योग्य उत्तर आहे सी, एक तास पाच मिनिटानंतर व एक तास सहा मिनिटा अगोदर. याचं उत्तर आहे सी. त्यानंतर बघा चोवीसावं पाहूयात. एका पुस्तकाची किंमत शेकडा वीस ने कमी केल्यास त्याचा खप पंचवीस टक्क्याने वाढला तर पूर्वीच्या उत्पन्नात शेकडा कितीने फरक पडला? तुम्हाला काय वाटतंय याचं उत्तर काय असू शकतं? ए बी सी डी पैकी बघा तर याचं योग्य उत्तर आहे डी झिरो. त्यानंतर पंचवीसवा प्रश्न पाहूयात आपण. एक वस्तू दोन हजार एकशे वीस रुपयांनी विकल्याने मिळणारा शेकडा नफा व तीच वस्तू चौदाशे ऐंशी रुपयांनी विकल्याने होणारा शेकडा तोटा सारखाच असेल तर ती वस्तू किती किमतीस विकल्यास वीस टक्के नफा होईल? तुम्हाला काय वाटतंय याचं काय उत्तर असू शकतं? एकदा विचार करा. याचं योग्य उत्तर आहे डी एकोणावीसशे रुपये. त्यानंतर आता बघा आपण पुढच्या प्रश्नपत्रिकेकडे वळूयात. ती आहे सव्वीस मार्च दोन हजार तेवीस, एकविसावा प्रश्न. शून्य व एक या अंकांनी आठ बीट किती संगणकीय शब्द तयार होतील की ज्या प्रत्येक शब्दामध्ये एक तीन वेळा व झिरो पाच वेळा येतात? तुम्हाला काय वाटतं बघा बरं, याचं उत्तर काय असू शकतं? तर याचं योग्य उत्तर आहे बी छप्पन.
प्रश्न बावीसावा, पुढे दिलेल्या वेगवेगळ्या समित्या व त्यांचे सदस्य आहेत. हे बघा, एक्स वन दिले, एक्स थ्री दिले आणि त्याचे हे दिलेले आहेत आणि खाली विचारलं या समित्यांचे किती प्रकारे आपण प्रतिनिधी निवडू शकतो की जेणेकरून कोणत्याही दोन समित्यांचे प्रतिनिधी वेगवेगळे असतील. तुम्हाला काय वाटतं याचं उत्तर काय असू शकतं? बावीस याचं उत्तर बघा, याचं उत्तर आहे डी झिरो. पुढच्या प्रश्नाकडे वळूयात आपण. तेविसावा प्रश्न, एका आयता आयताकृती व्यवस्थेत चार रांगांमध्ये एक व्यक्ती उभे आहेत. प्रत्येक रांगेत चार व्यक्ती आहेत. जर आय या रांगेतील जे क्रमांकाच्या व्यक्तीचा जे या रांगेतील आय या क्रमांकाच्या जागेवर उभे राहिल्यास सांग उभे राहण्यास सांगितल्यास त्यानंतर प्रत्येक आय बरोबर वन टू थ्री फोर व जे बरोबर वन टू थ्री फोर, तर किती व्यक्तींनी आपले मूळ स्थान बदललेले असेल? तुम्हाला काय वाटतंय? त्याचे उत्तर आहे ए बी सी डी. याच्यापैकी कोणतं उत्तर असू शकतं बघा, तर यापैकी उत्तर आहे सी बारा. आता पुढचा प्रश्न चोवीसावा, एक पाण्याची टाकी पहिल्या नळाने सहा तासात भरते तर दुसऱ्या नळाने ती भरण्यास बारा तास लागतात. जर दोन्ही नळ एकाच वेळी चालू केल्यास ती रिकामी टाकी भरण्यास किती वेळ लागेल? तुम्हाला काय वाटतंय किती वेळ लागू शकतो? ए बी सी डी पैकी उत्तर बघा, तर त्याचं योग्य उत्तर आहे सी चार तास. त्यानंतर पंचवीसावा प्रश्न पहा, जर एक्स ला वाय पेक्षा दहा टक्के गुण जास्त मिळाले तर वाय ला एक्स पेक्षा किती टक्के गुण कमी मिळतील? ए बी सी डी. तुम्हाला काय वाटतं याचं काय उत्तर असू शकतं बघा, तर याचं उत्तर बघा, आपल्याला सेट भवनाने जे आन्सर की प्रोव्हाइड केली आहे त्यामध्ये यांनी जी म्हटलेलं आहे. जी याचा अर्थ असा असतो ते ए बी सी डी हे चारही पर्याय बरोबर आहेत. त्यानंतर पुढच्या प्रश्नाकडे जाऊयात बघा. आता आपण सात एप्रिल दोन हजार चोवीस ला जी सेट परीक्षा झालेली होती त्यात Mathematical Reasoning and Aptitude वरती जे प्रश्न विचारले होते ते आपण पाहूयात. बघा, पहिला प्रश्न, एक ते एकावन्न या पूर्णांक संख्येची गणित मध्य किती? तुम्हाला काय वाटतं काय गणित मध्य असेल याचा उत्तर काय असेल? तर त्याचं योग्य उत्तर आहे सी सव्वीस. त्यानंतर बावीसावा प्रश्न पाहूयात आपण. जर टेन एम, एम बरोबर धन पूर्णांक आहे, या संख्येने एकशे एक ते एकशे एक्कावन्न या पूर्णांक संख्येच्या गुणाकाराने निशेष भाग जातो तर एम ची मोठ्या मोठ्यात मोठी किंमत किती? तुम्हाला काय वाटतंय काय मोठ्यात मोठी असू शकते? तर त्याचं योग्य उत्तर आहे बी तेरा बी. त्यानंतर तेविसावा प्रश्न पाहूयात आपण. दिलेल्या एक्स बरोबर त्याची किंमत दिलेली आहे ते पहा, वाय ची दिलेली आहे, झेड ची झेड ची दिलेली आहे. संख्यापैकी कोणत्या संख्येस अठराने निशेष भाग जातो? तुम्हाला काय वाटतंय बघा, ए बी सी डी यापैकी याचं योग्य उत्तर काय असेल बघा, याचं योग्य उत्तर आहे बी एक्स व झेड फक्त बी. त्यानंतर चोवीसावा प्रश्नाकडे जाऊयात आपण.
एक व्यक्ती एक्स या ठिकाणापासून वाय या ठिकाणी विटा वाहून नेण्या नेण्याचे काम करत आहे. एक्स आणि वाय या ठिकाणांमधील अंतर दोनशे मीटर आहे. ती व्यक्ती एका वेळेस पंधरा विटा वाहून नेते. त्या व्यक्तीने एक्स या ठिकाणापासून कामास सुरुवात केल्यास व पाच पॉईंट पाच किलोमीटर अंतर पार के केलेले असताना वाय या ठिकाणी किती विटा पोहोचविल्या? तुम्हाला काय वाटतंय बघा. ए बी सी डी यापैकी एक उत्तर आहे आणि याचं योग्य उत्तर आहे सी दोनशे दहा, टू वन झिरो. त्यानंतर प्रश्न पंचवीसावा, एका जंगलामध्ये चालू वर्षात चौसष्ट हरिणे आहेत. जर एक्स ब्रॅकेटमध्ये एन ब्रॅकेट कंप्लीट ही संख्या त्या जंगलातील एनव्या वर्षातील हरणांची संख्या दर्शवते व येथे सूत्र दिलेलं आहे एन वन टू थ्री असेल तर पाचव्या वर्षातील त्या जंगलातील हरणांची संख्या किती? तुम्हाला काय वाटतं याचं काय उत्तर असू शकतं? याचं योग्य उत्तर आहे बी चारशे शहाऐंशी, फोर एट सिक्स. आणि आपण आता शेवटच्या वर्षाकडे जाऊयात, पाचव्या. त्यामध्ये बघा पंधरा जून दोन हजार पंचवीस मध्ये जे प्रश्न विचारले गेले होते मॅथमॅटिक रिझनिंग ॲप्टिट्यूड वरती ते आपण आता पाहूयात. बघा प्रश्न एकविसावा, एका कंपनीमध्ये शांता, कांता व भ्रांता यांचा तीन पाच एक या प्रमाणात सहभाग आहे. त्या कंपनीच्या ठराविक वर्षातील बघा त्यांनी दिलेला आहे तीन लाख तेहतीस हजार तीनशे तेहतीस नफ्यामध्ये कांताचा हिस्सा किती रुपये आहे? तुम्हाला काय वाटतंय किती असू शकतो? तर याचं योग्य उत्तर आहे बी एक लाख पंच्याऐंशी हजार एकशे पंच्याऐंशी बी. त्यानंतर बघा पुढचा प्रश्न, एका घड्याळामध्ये एका विशिष्ट वेळेस सोमवार वन पी एम निर्देशित केलेले होते, तर त्या घड्याळामध्ये एकशे एक तासानंतर काय निर्देशित केलेले असेल? तुम्हाला काय वाटतंय काय निर्देशित केलेले असेल? तर याचं योग्य उत्तर आहे डी शुक्रवार सहा वाजता, फ्रायडे सिक्स पी एम. त्यानंतर पुढच्या प्रश्नाकडे वळूयात आपण तेविसाव्या. यामध्ये बघा पुढे दिलेल्या संचातील एक दोन तीन चार पाच छे सात सात आठ को, कोणत्याही पाच संख्या यादृच्छिक पद्धतीने निवडल्यास खालीलपैकी कोणते विधान निवडलेल्या संख्या संदर्भात सत्य असले पाहिजे? तुम्हाला काय वाटतं याचं काय उत्तर आहे बघा. तर सेट भावनाने आपल्याला याचे आन्सर की मध्ये एच म्हटलेलं आहे. एच म्हणजे काय? बी आणि सी हे दोन्ही पर्याय योग्य आहेत असं त्यांच्या याच्याप्रमाणे सांगितलेलं आहे. पुढच्या प्रश्नाकडे जाऊयात आपण चोवीसाव्या. एक बँक गिऱ्हाईकास मुदत ठेव योजनेतील व्याजावर खालील पर्याय उपलब्ध करून देते, त्यातील कोणता पर्याय गिऱ्हाईकास सर्वात जास्त फायदेशीर असेल? ए बी सी डी. तुम्हाला काय वाटतं बघा याचं काय उत्तर असू शकतं?
तर याचं योग्य उत्तर आहे ए दहा टक्के प्रति वर्षास वार्षिक चक्रवाढ पद्धतीने. त्यानंतर आता शेवटच्या प्रश्नाकडे वळूयात आपण. एका काटकोन त्रिकोणामध्ये कर्ण एच सेंटीमीटर, पाया बी सेंटीमीटर व उंची टी सेंटीमीटर आहे, तर खालीलपैकी कोणते गुणोत्तर सर्वात मोठे आहे? तुम्हाला काय वाटतंय बघा, याचं उत्तर ए बी सी डी यापैकी. आणि याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो A, H divided by T. Okay विद्यार्थी मित्रांनो, येथे आपला हा व्हिडिओ संपलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.